इथे. दरवाजा उघड रे. गेली बघ तिकडं. पिलू, दे भर ते बॉल बघ, बॉल तिथे बघ खाली. ते बघ बॉल, तो बघ, तो बघ कपाटाच्या खाली बघ, कपाटाच्या खाली बघ, तो बघ, तो बघ. हा, इकडे बघायले, इथून बघायले. तो बघ, तो बघ तिथं. तिथे नाही ग, तो बघ तिकडे. राणी गायकवाड हाय. डीपी चेंज केली का राणीताई? डीपी चेंज केली का? असं घाबरवू नका. झाले का जेवण? पिलू, ती बघ, ते बघ तिथं खाली वाग. अगं, तिथे दादाचे कपडे नको वाढू पिल्लू. पडली. आणि ते जेवण झालं का? झालं, ओके. काय चाललंय मग? बाळ काय करतंय तुमचं? राणीताई हाय, ताई हाय, दादा नमस्कार. काय करता? काय नाही निलेश दादा, तुम्ही? आमचं पण झालं. सारखं सारखं लाईव्हला का येता? सारखं सारखं लाईव्हला कुठे येतो? हाय ताई, कुठून बोलता आपण? मी आहे रत्नागिरीवरून. तर नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पिल्लू काय करते? पिल्लू आहे, पिल्लूची मस्ती चालली आहे बरं का. पिल्लू, इकडं बघ.
पिल्लूची मस्ती चालू आहे. रोज येता राव. कुठं येता राव? तुम्ही असे काय बोलता राव? काय पैसे भेटतात का? चांगल्या लोकांच्या मुलाखती होत असतात दादा, बरं का. पैशांसाठी कोण येत नाही. चांगले भाऊ मिळतात, चांगल्या बहिणी मिळतात आपल्याला. मुलांचा आवाज येतो. हो, मुलं आहेत म्हटलं आवाज येणार सागर दादा. या खायला. हो का निलेश दादा? खा खा, आंबे खा, एकटे एकटे खा. लाईक डन, thank you. बरोबर आहे, बरोबरच आहे. हो ना. मग काय बोलताय? किती मुलं आहेत? मला आहेत दोन मुलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एकच लाईक डन झाले आहे. राणीताई मेसेज करा. राणीताई कमेंट करा. राणीताई कमेंट करा. कमेंट टाका, कमेंट. माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. रत्नागिरीत या खायला. हो का? बरं बरं. मुलगी नाही का? मला एक मुलगी आहे सागरदादा, एक मुलगा आहे का? ताई ते लाईव्ह पाहत होते सगळे ते बाया बरोबर लाईव्ह करत नाहीत. <laughs> हो का? बरं बरं. मग काय म्हणताय? त्यामुळं मी असं बोललो. Okay, no problem. कारण की आपण चांगले म्हणजे चांगल्या लोकांची ओळख होते, मोठमोठ्या लोकांची. परत चांगले संबंध राहत असतात. सगळे दादा, चांगले ताई अशा सगळ्यांची ओळख होते. पैशांसाठी नाही येत आपण. आपण काय पैशांसाठी अजूनपर्यंत त्याच्यावर जीवावर जगलोय का? आपला संसार प्रपंच आपण काय लाईव्हच्या जीवावर आहे का? सांगा बरं. नाही ना. चांगल्या चांगल्या लोकांच्या मुलाखती होतात. पिल्लू, पाऊस यायला लागला, इकडे या. सागर दादा, तुम्हाला काय पर्सनल गोष्टीचं काही गरज नाही. तुम्हाला किती मुलं आहे, तुम्ही किती काय करता, कुठं काय राहता, काही विचारायचं एवढं काहीच गरज नाही बरं का. पिलू इकडे वा. ताई अक्कलकोटला या दर्शनाला. हो, नक्कीच नक्कीच येऊ. काय तुमच्या दोघांची मस्ती बाळा. राणीताई काय झालं? कमेंट का नाही टाकत आहे राणीताई तुम्ही? तुमच्या DP पण चेंज झाली आहे राणीताई, राणी गायकवाड. काय झालं? मॅसेज का करत नाही आहे तुम्ही?
आणि कुणीही पर्सनल गोष्टी विचारू नका बरं का. तुमच्या गोष्टी विचारतो का आम्ही पर्सनल? तुमची बायको कुठं गेली, कुणाबरोबर गेली, कुणाबरोबर राहिली या विचारतो का आम्ही? नाही ना. पर्सनल गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ नका. तुम्हाला तो विचारण्याचा अधिकार नाही आहे बाळांनो, बरं का. ताई तुम्ही थोडे नाकातून बोलता. दुसऱ्यांचं माप माप काढायचं नसतं बरं का. दुसऱ्यांचं नाही माप काढायचं. आजपर्यंत मला कोणी नाही बोललं दादा नाकात बोलते म्हणून. तुम्ही काय बोलता नाकात बोलते म्हणून? म्हणून देवाला कुठे नाही, देवाने कुठे नाही कुठे माणसाला कमी ठेवलेलं असतं, कारण की सगळ्यांची बरोबरी करायला निघालेले असतात, बरं का. असं बोलताना जरा 10 वेळा विचार करायचं. आपण कुठेतरी पायात वाकडा असेल, तोंडात वाकडा असेल, खाली वाकडा असेल, वरती वाकडा असेल, तर नीट विचार करायचं बोलताना बरं का. अथर्व, ताई काय झालं आहे तुला? आज सकाळी लाईव्हवर आली तेव्हा काहीच दिसत नव्हते. काय नाही अथर्व, झालं का जेवण? रागाला येण्यासारखंच बोलायचं नाही दादा. मी तुम्हाला आल्या आल्या काय म्हटलं? नमस्कार घातलं साष्टांग. तुम्हाला म्हणते का रे कसं आलास, काय आलं, अरे तुरे केलं का? नाही ना. मग तसंच असतं. नाकात कशी काय बोलेन? अरे देवाने चांगले दोन डोळे, दोन हात, दोन पाय चांगलं दिलंय मला, बरं का. आतापर्यंत कोणी नाव नाही ठेवलं. आणि जे असं आपली दृष्टी दृष्टी आहे ना ती बदलायची, म्हणजे सृष्टी बदलते, बरोबर, बरं का. नाही, आत्ताच वडापाव खाऊन आलो. हो का? लाईव्हला लाईक कोणीच करत नाही हा. अथर्व दादा, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक कोणीच करत नाही, पण 12 पंचायती भरपूर लावतात लोक. मयुरीताई हाय हाय, नमस्कार. पवार दादा नमस्कार नमस्कार. अरे तुषार दादा आलात का? तुषार दादा, ताई तुम्ही चिडत जाऊ नका, नाहीतर लोक मुद्दाम चिडवतात. नाही तुषार दादा, मी कशाला चिडत आहे? ताई कोणी काय म्हणून मी तुला काय बोललो आहे का वेड्यावाकडे? तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तुषार दादा, जेवण झालं का तुमचं? तुषार दादा, जेवण झालं का? काय म्हणता तुषार दादा? संबंध का? संबंध कसा आहे का? संभव कसं आहे? काय विचारायचं तुम्हाला?
ताई, तुम्हाला राग आला असेल तर माफ करा. तसं काही नाही आहे. ताई, लाईक केला आहे. Thank you for दादा, लाईक केल्याबरोबर. संभव तेच म्हटलं, संभव कसं काय म्हटलात तुम्ही? संभव आहे, संभव आहे, संभव आलाय आता त्या आत्तूकडून. परत जाणार आहे संध्याकाळी परत. संभव आणि पिल्लू खेळत आहेत दोघे पण. पावसाचं वातावरण झालं आहे इकडं. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. दोनच लाईक आलेत, एवढेच जण आहेत आणि दोनच लाईक आले आहेत. तुम्ही 100 कमेंट करता, पण त्याच्यामध्ये एक लाईक डन करायला काहीच प्रॉब्लेम नाही दादानो, बरं का. न सांगता तुम्ही लाईव्हला लाईक केलं पाहिजे. मला वाटत होतं कोणतरी आलंय, राजदादा आले, त्यांनी लाईव्हला लाईक डन केलं. बरोबर आहे राजदादा. ताई, तुम्हाला एक देऊ का? Like done, thank you राजदादा. राजदादा, जेवण झालं का? ताई, संभव टायपिंग करतो ते तो डायरेक्ट झाले. हो का? Good afternoon, good afternoon राजदादा. बाय करू नका राजदादा. काय झालं, कुठं जायचं आहे का तुम्हाला बाहेर करायला? लाईक डन ताई. राणी, राणीताई का बोलत नाही आहात? राणी सरकार काय बोलत नाही राणी सरकार तुम्ही? कोण आहे रेवत? हो झालं. आणि तुझं? हो, माझं पण झालं. संबंध नाही हो. बघा तुषार दादा, बघितलं का तुषार दादा, तुम्ही संबंध टाकला तर त्यांनी पण संबंधच टाकलं बरं का. संभव आहे माझ्या मुलाचं नाव, संभव. छोट्या मुलीचं नाव काय आहे? छोट्या मुलीचं नाव प्रणवी आणि मोठ्या मुलाचं नाव संभव आहे. संभव आणि प्रणवी. दादा, तुषार दादा, त्यांनी पण संबंध टाकलं बरं का. संभव नाही हो, संभव, संभव, संभव. कुठे आहे? नाही, झोपतोय थंडगार. हो का, बरं बरं, थंडगार नुसतं झोपायचंच बघा, झोपाळू कुठले. कोई अहो आहे, चुकीचं झालं होतं. हो, पण ते बघा त्यांनी पण चुकीचं केलं. संभव सांगा त्याला, संभव सांगा त्यांना, संभव, हा संभव. <laughs> सीमाताई आलात का? सीमाताई, हा संभव, संभव. सीमाताई, झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का? जाऊ दे, टायपिंग चुकत असते. हो, टायपिंग चुकते. त्यांच्याकडून चुकली हो, तुषारदादांकडून, पण दुसऱ्यांनी पण मी संभव म्हणते तरी त्यांनी करायला पाहिजे ना. आता तुषारदादांकडून चुकी झाली, पण त्यांच्याकडून. ताई, मराठीत लिहिताना तिथं चुकून झालं. हो हो, हो द्या, हो द्या, हो द्या बरं का तुषार दादा, हो द्या. तुम्ही दररोजचे माणसं आहे, मला माहीत आहे. हो ताई, झालं. तू केलंस का जेवण? हो झालं, जेवण झालं.
आपण कहाँ से हो? रत्नागिरी मी म्हणतो. <laughs> हो, संगम म्हणतो संगम. पिलू इकडे ये. राजदादा, व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक शेअर करा. राजदादा, ए पिल्लो चाल. संभव तिचा मुलगा आहे. सीमा ताई नमस्कार. <laughs> हे काय केला? मारला काय तुला? तुषार दादा नमस्कार. तर झालं का तुमचं राजदादा, तुषार दादा, सीमाताई, जेवण झालं का सांगा कमेंट करून सगळ्यांचं. राणी सरकार आज बोलत का नाही आहात? राणी सरकार, हो ताई, संभवला मी कायम विचारत असतो. होय, म्हणूनच म्हटलं तुम्हाला नो प्रॉब्लेम बरं का. पण कसं आपण हे झालं ना की लोक दुसरा गैरफायदा घेतात, दुसरं काय नाही. तुषार दादा रोज पाहतो, लाईक करतो, कमेंट पण करतो. हो का राजदादा? बरं. सीमाताई नमस्कार. पवार दादा म्हणत आहेत. लाईक केलं आहे, thank you. सगळ्यांनी लाईक करा रे. तुषार दादा, पवार दादा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, पटपट पटपट. तुषार दादा, पवार दादा लाईक केल्यानंतर साथ होणार आहे, तर लाईक करा. सीमाताई कुठे? दवाखान्यात आहे का कुठे आहे? हॉस्पिटलला आहे का कुठे आहे? सीमाताई हॉस्पिटलला आहे की कुठे आहे तुम्ही? नमस्कार सीमाताई. लाईक केलं लाईव्हला, thank you, thank you, thank you Tushar दादा, thank you. वातावरण बघ कसं झालं इकडं. आज सुट्टी घेतली आहे ग. हो का? काय झालं हॉस्पिटल? आपल्या सीमाताई हॉस्पिटलमध्ये आहे, डॉक्टर आहेत. सीमाताई हॉस्पिटलमध्ये आहेत. Okay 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 okay. मी पण लाईक केलं आहे ताई. मला कसे नाही साथ दिसले लाईक?
राणी सरकार कुठे गेल्या? राणी कुठे गेल्या? राजूदादा हाय. राणी सरकार, काय झालं राणी सरकार? लय कमेंट करत असता तुम्ही. काय झालं आज? काय प्रॉब्लेम झालं राणी सरकार? मी पण लाईक केलं आहे ताई. अरे 6 लाईक दिसत आहेत, अजून वरती लाईक दिसेना. तू कशी आहेस बोल. मस्त सीमाताई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. 7 लाईक झाले आहे, 7वी लाईक नाही झाली दादा. एवढी काय चिडतेस ग? हा, हे असं टाक बाई, इथे बघा. हा, टाक. पिशवीत कंगवी जात नाही म्हणून रडते ते बघ. ते पण ठेव, ते पण टाक, हे पण टाक, धर. टाक, टाक. टाका. हा. बसलं काय? बसलं बसलं हो. हा? लाईव्हला लाईक करा रे, पटपट कमेंट करा रे. राजदादा कमेंट करा. आता थोड्या वेळाने 8 मिनिटातच लाईव्ह बंद करणार आहे मी. पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. हो का मयुरी ताई नमस्कार. नमस्कार राकेश दादा, नमस्कार. राकेश दादा जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? हो दादा जेवण झालं आहे. Like done, thank you like केल्याबद्दल thank you so much. खूप पावसाचं वातावरण झालं बघा, खूप म्हणजे खूप अंधार अंधार झालं पूर्ण. राकेश दादा जेवण झालं का? का आवाज का, का आज का घाई? राणी ताई तुम्ही बोलत का नाही? का विचारताय मला? तुम्ही बोलत का नाही आहे? नमस्कार ताई, नमस्कार. आज का घाई? नाही, काहीच नाही घाई. 20-20 मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे आणि मग संध्याकाळच्या लाईव्हला नेट राहत नाही माझं शिल्लक, म्हणून मी 20 मिनिटाचीच लाईव्ह घेत आहे. दीदी आप ठीक हो? हा ठीक हो भैया. नाही आता जेवायलाच बसणार आहे. ओके. भाग्यश्री ताई हाय, नमस्कार. भाग्यश्री ताई तुमचं जेवण झालं का? तब्येत कशी आहे भाग्यश्री ताई? आजचं वातावरण खूप गच्च गच्च झालं आहे. मिस you, काळजी घेत जा स्वतःची. I miss you to सीमाताई, I miss you to. बरं का सीमाताई माझ्यावरती खूप प्रेम करते बरं का. सीमाताईची मी लाडकी बहीण आहे. सीमाताईला खूप माझी काळजी आहे. लाईक केला आहे, thank you भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. ओके, अनलिमिटेड पॅक मारत जा ना. हो, अनलिमिटेड पॅक विचारलं नाही म्हणले. आमच्या शाळेला छत उडून गेला हो का? आमच्या शाळेचा छत उडून गेला हो का? बरं बरं. पाऊस चालू आहे का तिकडे दादा? नमस्कार राकेश दादा. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका, ऑनली ऑन मराठी. आणि माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. भाग्यश्रीताई, जेवण झालं का तुमचं? सांगा कमेंट करून. भाग्यश्रीताई, तुमची लाईव्ह चालू नाही आहे का? भाग्यश्रीताई, भाग्यश्रीताई, लाईव्ह चालू नाही आहे का तुमची? दिसत नाही. ग्रामपंचायत कुठले ग्रामपंचायतच्या? हो का? बरं बरं बरं. अरे काय झालं, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुला? वीज हो का? 749ला 84 दिवस वीज हो का? सोमवार उपवास आहे ताई. हो का भाग्यश्रीताई? बरं. माझ्या मनातले सांगितले का ताई? हो का? हा ताई, तुमचं जेवण झालं का? हो भाग्यश्रीताई, जेवण झालं. हॅलो दादा, नमस्कार. सीमाताई, काळजी घ्या, आराम करा. आज सुट्टी घेतली तर सीमाताई आराम करा. राणी सरकार, तुम्ही एकही कमेंट करत नाही आहात. राणी सरकार, काय झालं? रुसलात का बहिणीवर तुमच्या? राणी सरकार, तुम्ही का कमेंट करत नाही आहात? खूप कमेंट करत असता, मयूरताई जाऊ नको, थांब मयूरताई थांब बोलत असता. आज काय झालं राणी सरकार तुम्हाला? काय दुखतंय का तुमचं? काय त्रास होतोय का? पुरवठा जे वीज पुरवठा खंडित हो का? तुझं जेवण झाले का? उपाशी लाईव्ह नको करू. उपाशी लाईव्ह नाही करत आहे. गोळ्या संपल्या आहेत माझ्या बरं का. आपले राजदादा, गोळ्या संपल्या आहेत माझ्या, औषधं संपली माझी. झाडामुळे खूप मुसळधार पाऊस. हो ना बाबा, इकडं पण असलं वातावरण केलं बघा ना, खूप डेंजर वातावरण झालं आता. खूप पाऊस पडला जोरदार. कुठे हो दादा, कुठे कुठे पाऊस लागला सांगा, कोणत्या गावाला? गोळ्या गोळ्या, हां गोळ्या, औषधं औषधं संपली ना राजदादा माझी, तुम्हाला माहीत नाही का? तब्येत बरी नाही त्याच्यामुळे औषधं चालू आहे. ते संपले, 2 दिवस झाले, आणायचे बघूया आता.
लाईव्ह का बंद कर? तुम्ही बोलत नाही आहात राणी सरकार, म्हणून मी लाईव्ह बंद करते आता, बरं का. लाईव्ह बंद करत आहे कारण की तुम्ही कोणीच बोलत नाही आहेत म्हणून. राणीताई, मी तुम्हाला सब केलं आहे. तुम्ही बोलत नाही आहात राणी सरकार म्हणून. बाय ताई. ओके सीमाताई, बाय. काळजी घ्या, निवांत झोपा. आजचा दिवस आहे सुट्टीचा, तर आराम करा मस्तपैकी. काय भेटू आपण संध्याकाळी. मी असतेच थोड्या वेळाने लाईव्हला, पण तुम्ही झोपा, नको टेन्शन. Okay, bye bye. तुम्ही पण बाय बाय करायला लागलात का? राज दादा, बाय बाय करायला लागलात का? हाय हाय दादा, नमस्कार. पिलू इकडे. पाऊस खूप जोराने आला. हो का? बोलत आहे, नाही बोलत आहे राणी सरकार. तुम्ही दररोज कशा बोलता मस्तपैकी, तसं आज नाही बोलू. थांबू, हो, थांबतो मग. ताई बाय. ताई ओके बाय. मी पण आता बंद करत आहे. 20 मिनिटाची लाईव्ह झाली आपली. 20 मिनिटाच्या नंतर बघूया, आता नंतर घेईन 20-20 मिनिटाच लाईव्ह, कारण की व्हिडिओ कॉल पण पिल्लूला बघायला, पिल्लूचा पप्पा कॉल करत असते पिल्लूला बघायला, त्यामुळे नेट पण कमी पडते मला. तारखेला मुसळधार पाऊस, तारखेला खूप मुसळधार पाऊस. हो का? पिलू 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 पिलू. गरम नाही होत आहे कालपासून, अजिबात गरम नाही होत आहे 2 दिवस. काय नको राणी सरकार, मी जाते आता, कारण की तुम्ही बोल तब्येत ठीक नाही आहे का तुमची राणी सरकार? मला सांगा बरं, तुमची तब्येत ठीक नाही आहे का ते सांगा मला. तुमची तब्येत ठीक नाही आहे का? बंद करू. काय झालं रडायला राणी सरकार? तुम्हाला काय झालं? रडताय का म्हणून तुम्ही? हां, का रडताय? काय झालं? मी येणार आहे परत आहे. वादळ खूप जोरात आला होता. हो का? बरं बरं बरं. त्या दिवशी इकडं पण खूप जोरात वादळ होता. राजदादा जाताय का? जायचं जाऊ शकता. मी पण जाणार आहे आता, थोड्या वेळाने येणार आहे परत. ओके, चला बाय बाय सगळ्यांना. बाय बाय राणीताई, राजदादा. तर सगळ्यांना बाय बाय. सगळ्या आपल्या दादांना, सीमाताई वगैरे. चला बाय बाय भाग्यश्रीताई. चला सगळ्यांना बाय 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 बाय. भेटू परत. नाही नाही काय नाही, काय झालं नाही?
थांबा. हो, नको आता, नंतर आपण भेटू परत, नंतर बोलू. राजदादा, आराम करा. तुम्हाला पण थंड थंड वातावरणामध्ये झोपायचं आहे तर झोपू शकता बरं का. Bye bye bye. चला.